श्रीराम समर्थ. जेष्ठ शुद्ध अष्टमी म्हणजेच श्रीमद परमहंस तुकाराम महाराज तुकामाई येहळेगाव यांची पुण्यतिथी. श्री तुकामाई चरित्र आत्माराम विश्वनाथ आठवले यांनी लिहिलेल्या चरित्रामधून काही भाग आपण पाहूयात. भारतीय संत सत्पुरुषांचे दोन वेगळे वेगळे प्रकार आढळतात. काही संत सत्पुरुष लोकांमध्ये मिसळून कीर्तन, प्रवचन, ग्रंथलेखन इत्यादी मार्गाने प्रबोधन करून लोकांना अध्यात्म मार्गाकडे वळवतात, तर काही संत सत्पुरुष आपल्या कृतींनी, आचारांनी व लीला चमत्कारांनी लोकांना आकर्षित करून त्यांना अध्यात्म मार्गाची वाटचाल करावयास लावतात, त्यांना मार्गदर्शनही करतात. मात्र दोन्ही प्रकारच्या संत सत्पुरुषांचा उद्देश लोकांना अध्यात्म मार्गाकडे वळवणे हाच असतो. अशा रीतीने साधू संत हे लोकांना सन्मार्गाला लावणारे असतात, म्हणून लोक त्यांना आदरभक्तीने माई किंवा माऊली म्हणून संबोधतात. सद्गुरू श्री तुकामाई हे दुसऱ्या प्रकारच्या सत्पुरुषात मोडतात. संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींनी म्हटल्याप्रमाणे पूर्वजन्मात योगभ्रष्ट झालेले योगी नव्या जन्मात जन्माबरोबरच ज्ञान व दैवी शक्ती घेऊन येतात. म्हणूनच ते बालवयापासून आपल्या लीला चमत्कारांनी लोकांचे लक्ष आपल्याकडे वेधून घेतात. साधू संत जे चमत्कार दाखवतात ते लोकांनी आपल्या भजनी लागावे व त्यांच्याकडून काही ऐहिक गोष्टींचा लाभ करून घ्यावा यासाठी नव्हे. तशी इच्छा ते कधीही ठेवीत नाहीत. अगदी अनिवार्य पक्षी ते चमत्कार दाखवतात. एरवी ते समाजापासून दूर एकांतात राहणेच अधिक पसंत करतात. श्री तुकामाईंनी लोकोपकारार्थ कशा कशा प्रसंगी चमत्कार केले त्यांची माहिती आपण पाहूयात. श्री तुकामाईंच्या उपदेशाचे ईश्वर भक्ती, नामस्मरण व अन्नदान हेच सार सर्वस्व होते. चमत्कार करतो तो संत नसला तरी संत ईश्वरी सामर्थ्याने चमत्कार घडवून आणतात हेही खरे आहे. त्यामुळे त्यांच्या जीवनात चमत्काराला स्थान आहे हे कबूल केले पाहिजे. श्री तुकामाई महाराज हे जन्मतःच एक सिद्ध सत्पुरुष होते. बालपणापासूनच त्यांच्या जीवनात चमत्कार घडत होते. त्यामुळे एक असामान्य बालक म्हणून त्यांच्या घरचे त्यांना ओळखीत. वयाच्या पाचव्या वर्षीच ते ओढ्याच्या खड्ड्यात लपून राहिले व वरून पाणी आले. त्या वयात ते प्राणाचा निरोध करून पाण्याखाली तीन चार तास राहिले होते. तसे पाहिले तर त्यांचे सबंध जीवन हाच एक चमत्कार होता. त्यांनी आपल्या लौकिक जीवनात अगणित चमत्कार केले. त्यापैकी काही निवडक आपण पाहूयात. एक, उमरखेडजवळ नदीकाठी मार्लेगाव नावाचे एक गाव आहे. तेथे एकदा मोठी जेवणावळ होती. पंक्तीवर पंक्ती उठत होत्या.
पण काही पंक्ती झाल्यावर अचानक तूप संपले. तुपाचा पुरवठा करणारा इसम चिंताक्रांत झाला. त्याने व्यवस्था करून तूप आणण्याची सोय केली होती, पण तुपाच्या घागरी वेळेवर आल्या नाहीत. त्यामुळे तो अगदी रडवेला झाला. त्याला खूप वाईट वाटले. तेवढ्यात श्री तुकामाई तेथे अचानक प्रकट झाले व त्याला म्हणाले, मी तुला तूप उसने देतो, मग माझे मला परत दिले पाहिजे. त्याने कबूल केले. मग श्री तुकामाई त्याला किती घागरी तूप पाहिजे तितक्या घागरी घेऊन येण्यास सांगून आपल्याबरोबर चालण्यास सांगितले. तो तूप पुरवणारा मक्तेदार त्यांच्या मागून मुकाट्याने रिकाम्या घागरी घेऊन चालू लागला. श्री तुकामाई त्याला घेऊन नदीवर आले. त्याला त्यांनी त्या सर्व घागरी नदीच्या पाण्याने भरण्यास सांगितले. त्याने त्या सर्व घागरी पाण्याने भरल्या व त्यांच्या पुढे आणून ठेवल्या. श्री तुकामाईंनी त्यांच्यावर आपली छाटी झाकली व दोन तीन मिनिटांनी काढली. घागरीमधील पाण्याचे शुद्ध लोणकडी तूप झाले होते. तो तूप पुरवणारा इसम आनंदाने तुपाच्या घागरी घेऊन गेला. जेवणावळ यथासांग चांगल्या रीतीने पार पडली. पुढे एक दोन दिवसांनी त्याने व्यवस्था केलेल्या तुपाच्या घागरी आल्या तेव्हा श्री तुकामाईंनी त्या तुपाच्या घागरीतील तूप नदीत परत रिजवले. असे होते तुकामाईंचे योग सामर्थ्य. दोन नंबर. एकदा सूर्यग्रहण आले. ग्रहणाच्या पर्वकाळात लोक मुद्दाम नदी स्नानास जातात. ग्रहणाच्या निमित्ताने बरेच लोक श्री तुकामाईंच्या दर्शनास आले होते. श्री तुकामाई त्यावेळी येहळेगावीच होते. सकाळचा दहा वाजून अकराचा सुमार होता. इतक्यात तुकामाईंच्या मनात काय आले कोणास ठाऊक. त्यांनी जमलेल्या मंडळींना उद्देशून किती वाजले असे विचारले. मारुती म्हणाला, आत्ता दहा वाजले आहेत. तेव्हा तुकामाई म्हणाले, अरे आज ग्रहण पर्वकाळ आहे, गंगा स्नान करायला पाहिजे. तेव्हा जमलेली मंडळी म्हणाली, आता गंगा स्नान अशक्य आहे. नांदेड सोळा कोस दूर आहे व आपण एक तासात घोड्यावरून सुद्धा तेथे पोचणार नाही, कारण पर्वकाळ अकरा वाजता होता. यावर तुकामाई म्हणाले, ते काही नाही, मी तर जाणार. माझ्याबरोबर कोणी येणार का? बरीच माणसे होती, पण कोणी जायला तयार होईना. अखेर दोघेजण कसे बसे तयार झाले. तुकामाईंनी त्या दोघांना खोलीत घेतले, दार बंद केले आणि त्यांचे डोळे झाकले. आणि काय आश्चर्य, एका क्षणात ते तिघेजण नांदेडला गंगा किनारी उभे राहिले. तिघांनी स्नान केले आणि बऱ्याच ओळखीच्या लोकांना भेटून पुन्हा डोळे झाकले की येहळेगावला परत आले. खोलीचे दार उघडले तेव्हा तिघेही पाण्याने निथळत होते. ते पाहून तेथे जमलेल्या इतर सर्वांना आपण न गेल्याबद्दल अत्यंत वाईट वाटले. तीन नंबर. चिन्मयानंदांचे गुरु म्हणजे तुकामाईंचे आजे गुरु विठ्ठल किंकर यांची समाधी पुसद येथे आहे. त्यांचे दर्शन घ्यावे म्हणून तुकामाई एकदा पुसदला आले.
तुकामाई पुसदला आले आहेत असे समजल्याबरोबर आजूबाजूच्या अनेक गावातून लोक त्यांच्या दर्शनासाठी आले. त्यावेळी पुसदला तुकामाईंचा मुक्काम नरसिंहाच्या मंदिरामध्ये होता. दोन तीन दिवसानंतर गर्दी ज्यावेळी अतोनात वाढली त्यावेळी तेथील पोलीस इन्स्पेक्टरने यात्रा आवरण्यासाठी पोलीस बंदोबस्त ठेवला. पण लोकांची गर्दी अतिशय वाढून रेटारेटी सुरू झाली व ती पोलिसांना अनावर झाली. पोलिसांनी मंदिराची दारे बंद करून टाकली. तुकामाईंना ही गोष्ट कळली तेव्हा ते बोलले, वाहवारे इंग्रजांची व्यवस्था. पुसद तालुका इंग्रजी हद्दीत होता व येहळेगाव निजाम हद्दीत. असे बोलून ते नदीच्या वाळवंटावर प्रकट झाले. तेथे सर्वांना त्यांनी मनसोक्त दर्शन दिले. त्यामुळे तेथील सर्व लोकांना आनंद झाला. त्यानंतर पुसदला आठ दिवस राहून तुकामाई येहळेगावाला परतले. चार नंबर. येहळे गावाजवळच कोळी नावाचे छोटे गाव आहे. तेथे घडलेली ही गोष्ट आहे. तुकामाईंचे रामबापू नावाचे एक शिष्य होते. एकदा या कोळी गावच्या कोमटिनीने एक नवस केला होता. आपण लावलेल्या कलिंगडाच्या वेलीचे पहिले फळ तुकामाईंना अर्पण करायचे. त्याप्रमाणे पहिले फळ तिने त्यांना देण्यासाठी काढून ठेवले होते. त्याचवेळी तुकामाई रामबापूंना म्हणाले, कोळीगावी कोळीगावी जाऊन त्या कोमटिनीकडून माझे फळ घेऊन ये. रामबापू आज्ञेप्रमाणे कोळीगावी गेले व त्यांनी त्या कोमटिनीकडे तुकामाईंच्या फळाची मागणी केली. कोमटिनीने पहिले तोडून ठेवलेले फळ कलिंगड रामबापूंना दिले. रामबापूंनी पाहिले तो ते फळ त्यांना थोडे किडलेले दिसले. म्हणून ते फळ देऊन त्यांनी वेलाचे दुसरे चांगले फळ तोडून घेतले व तुकामाईंना देण्यासाठी येहळेगावी आले. फळ पाहिल्यावर तुकामाई म्हणाले, हे माझे फळ नाही, मला माझेच फळ पाहिजे. हे परत नेऊन झाडाला चिटकवून ये व माझे पहिले फळ घेऊन ये. पुन्हा रामबापू त्या बाईकडे आले व त्यांनी सर्व हकीकत सांगितली. पण त्यांना वेलीवरचे तोडलेले फळ परत चिकटेल हे खरे वाटेना. मनात किंतु आला. त्यामुळे त्यांच्या हातून ते फळ काही वेलीला चिकटले नाही. पण कोमटिनीची श्रद्धा अढळ होती. तिने चिटकवल्यावर ते फळ वेलीला चिकटले. नंतर रामबापू पहिलेच फळ थोडे किडलेले घेऊन येहळेगावी आले व त्यांनी ते फळ तुकामाईंना दिले. ते फळ तुकामाईंनी कापले तेव्हा बिलकुल किडलेले नव्हते. हे पाहून रामबापू चकित झाले. शिवाय त्यांनी कोमटिनीने झाडाला फळ चिटकवले ही हकीकत पण सांगितली नव्हती. पण तुकामाई वस्ताद होते. त्यांनी अंतर्ज्ञानाने तिकडे काय झाले ते जाणले. तेव्हा त्यांनी रामबापूंना कोमटिनीकडे काय घडले असे विचारले असता रामबापूंनी खजील होऊन सर्व हकीकत सांगितली. असा होता श्री तुकामाईंचा महिमा.
पाच नंबर. एकदा तुकामाई स्वस्थपणे बोलत बसले होते. भोवती चांगली नेहमीच्या परिचयातली पाच पन्नास मंडळी होती. गप्पांच्या ओघात अरण्ये व हिंस्त्र पशूंच्या गोष्टी निघाल्या. तुकामाई म्हणाले, जंगलातील जनावरे फार क्रूर व भीतीदायक असतात. खरा निर्भय असेल तोच त्याला तोंड देऊ शकतो. यावर काही जण म्हणाले की महाराज, आपण असल्यावर आम्हाला कसली भीती, आम्ही मुळीच घाबरणार नाही. या त्यांच्या बोलण्याला इतर काही जणांनी पण साथ दिली. पण त्याचवेळी एक चमत्कार झाला. तुकामाई जेथे बसले होते त्याच जागेवर सर्वांना तुकामाई नाहीसे होऊन एक प्रचंड वाघ बसलेला दिसला. वाघाला पाहताच मंडळींची त्रेधा उडाली व ते सर्व पळून गेले. फक्त देशमुख व त्याची बायको आणि दत्ताराम हे तिघे मात्र आपल्या जागी स्थिर होते. थोड्या वेळात वाघ नाहीसा झाला व परत त्या जागी तुकामाई दिसू लागले. तुकामाई म्हणाले, प्रत्येकजण म्हणतो माझी निष्ठा तुमच्यावर आहे. खरी निष्ठा इतकी सोपी नाही हे समजून प्रत्येकाने ती वाढवण्याचा अभ्यास करावा. यातील पुढील चमत्कार आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.